कसे आहे मंडळी? तर चला आज आपण बनवणार आहोत अंडा भुर्जी म्हणजेच egg bhurji. Egg bhurji म्हणजे एकदम कम्फर्ट फूड, बनवायला सोपं, नॉन व्हेजिटेरियनसाठी तर एकदमच सोपं आहे, पटकन बनते आणि खायला तर टेस्टी आहेच, बनवायला पण सोपी आहे. बघा आपली भुर्जी किती छान दिसतीये आणि चमचमीत झाली आहे. तर चला सुरुवात करूया. तर मी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण एक चमचा बटर टाकणार आहोत. आता बटरने जी आपली भुर्जी आहे त्याची टेस्ट खूप छान लागते. बटरमुळे आपली जी भुर्जी आहे ती एकदमच मस्त बनते. तर त्याच्यामध्ये आपण आता कांदा टाकणार आहोत. कांदा आपण तीन मोठे कांदे घेतलेले आहेत आणि जर तुम्ही मीडियम साईजचे घेतले तर तुम्ही चार कांदे घ्या. तर हे कांदे आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत. बघा परतताना चांगले असे परतल्यानंतर छान असे आपले परतले, जास्त काळपट नाही करायचे, थोडे पिंकिश झाले की आपल्याला त्याच्यामध्ये आपण जो एक टोमॅटो कापून ठेवलेला होता तो त्यात टाकायचा आहे आणि त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा छान असं मिक्स झालं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं अर्धा चमचा मीठ टाकूया. आता मीठ याच्यासाठी की आपले जे कांदा टोमॅटो जे आहे ते पटकन शिजावेत म्हणून तुम्ही अर्धा चमचा किंवा वन फोर्थ चम्मचसुद्धा मीठ टाकू शकता. नंतर आपण टाकणारच आहोत मीठ. तर आपला कांदा चांगला शिजलेला आहे, त्याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकूया. तर दोन चमचे मी लाल तिखट टाकत आहे, अर्धा चमचा मी धनेपूड टाकत आहे, अर्धा चमचा मी जिरंपूड टाकत आहे, एक चमचा मी हळद टाकत आहे. आता हे टाकल्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आपले मसाले छान असे मिक्स झालेत. व्यवस्थित मिक्स करायचे, मसाले आपल्याला जळून द्यायचे नाहीत. बघा आणि बिडाच्या कढईमध्ये तर भुर्जी खूपच टेस्टी बनते. तर आता हे छान असे मिक्स झालेत. आता याच्यामध्ये आपण आपल्या चवीनुसार थोडंसं मीठ टाकू. आता अर्धी मी आधी मी वन फोर्थ चम्मच मीठ टाकलं होतं, आता मी याच्यामध्ये एक चम्मच मीठ टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये मी अंडे टाकत आहेत. मी पाच अंडे घेतलेले आहेत. तर मी आधीच ते फोडून ठेवलेले आहेत. अंडे कधी पण डायरेक्ट भुर्जीमध्ये टाकू नका, पहिल्यांदा तो बाजूला एका भांड्यामध्ये काढून एखाद्या वाटीमध्ये फोडून घ्या, कारण फोडताना अंड्याचा वरचा कवर पडायची शक्यता असते किंवा अंडा खराब बिराब असेल तर मग पूर्णच जी आपली मेहनत आहे ती वाया जाते. तर छान असं आपण भुर्जी टाकले, भुर्जीमध्ये मीठ हे अंडे टाकलेले आहेत. आता आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. साईडचं सतत आप आता सतत आपल्याला याला मिक्स करायचं आहे, जास्त आपल्याला कडक कडक होऊ द्यायची नाही. भुर्जी जेवढी सॉफ्ट असेल तेवढी छान. बघा आपली भुर्जी लगेच पाच मिनिटामध्ये तयार आहे. त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे दोन चम्मच आणि त्यानंतर आपली भुर्जी खायला तयार आहे. तर ही भुर्जी मस्त टोमॅटो सॉस आणि मी पावासोबत सर्व केलेली आहे. दिसायला जशी छान दिसते तशीच खायला पण खूप टेस्टी झालेली आहे. बघा किती छान दिसते, एकदम अशी कडक कडक नाही झालेली, एकदम सॉफ्ट अशी झालेली आहे. सॉफ्ट होण्यासाठी तुम्हाला सतत भुर्जी बनवताना आपल्याला सतत मिक्स करावं लागतं. तर भुर्जी तयार आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.